आज जी सभा आपण घेतलेली आहे शिक्षक समितीमार्फत, तर या संदर्भात आजची जी सभा कशासाठी आपण घेतलेली आहे?
जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्था एक बचाव कृती समितीच्या वतीनं आपण शिक्षक पतसंस्था गोंदिया येथील सभागृहामध्ये आजची एक सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेमागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे की जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्था ज्या माध्यमातून आज जात आहे आणि तिथला विराजमान असणारा जो सत्ताधारी संचालक मंडळ आहे त्यांनी अनेक असे अनागोंदी प्रकार त्या पतसंस्थेमध्ये आणलेले आहेत. मागच्या वर्षी अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे गोंदिया येथे सर्वसाधारण आमसभा संपन्न झाली, त्या आमसभेमध्ये त्यांनी विषय सूचीमध्ये विषय क्रमांक बारा, तेरा आणि चौदा की ज्यात मुख्यालय बांधकाम आणि पवनी शाखा निर्मितीचा उल्लेख होता आणि त्या विरोधामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं संपूर्ण सभासदांमध्ये त्या विरोधामध्ये रान पेटवलं होतं, एक जन आंदोलन तयार केलं होतं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सभासदांचा आर्थिक नुकसान होणार नाही याची काळजी शिक्षक समितीने घेतली. आणि सध्या परिस्थितीमध्ये ज्या प्रमाणामध्ये सभासद संख्या कमी होत आहे आणि अशा स्थितीमध्ये नवीन शाखा निर्माण करून नोकर भरती करणं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून विद्यमान संचालक मंडळानं जो ठराव शाखा निर्मितीचा आणला होता तो ठराव हाणून पाडण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. एवढंच नव्हे तर सभाध्यक्षांनी त्यांच्या ज्या संघटनेच्या परिवर्तन पॅनलच्या नावावर ते निवडणूक लढलेत तिथलेच महत्त्वाचे घटक सन्माननीय गोंदिया जिल्ह्यामधील सन्माननीय शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय किशोर बावनकर सर यांनी सभा सुरू होण्या अगोदर हातामध्ये माईक पकडला आणि त्यांनी म्हटलं की आपण विषय सूचीला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम या विषय सूचीमधून आपण विषय क्रमांक बारा, तेरा आणि चौदा हे रद्द करावेत, त्यानंतरच सभेला सुरुवात करावी. आणि कुठंतरी तो सभासदांचा आक्रोश पाहता आणि त्याच त्यांच्या संघटनेच्या महत्त्वाच्या घटकाकडून जी मागणी रेटून धरली जात होती त्या मागणीचा विचार करता त्यांनी ते सभेमधून विषयच खारिज केले, विषयच रद्द केले. आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर त्यांच्याकडून आणि आपल्याकडून सुद्धा विषय रद्द झाल्याबाबतची वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आपण बातमी प्रकाशित केली आणि जिल्ह्यातील सातही हजार सभासदांना जरी विचारले आजही आपण तरी ते विषय सभाध्यक्षांना रद्द केले आहेत हेच तुम्हाला ऐकायला मिळेल. परंतु अचानकपणे मागच्या महिन्यामध्ये दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय विद्यमान संचालक मंडळाने पवनी येथे उद्घाटन समारंभाचा एक कार्यक्रम पत्रिका रातोरात आखली आणि आम्हाला ज्या दिवशी उद्घाटन होतं त्याच दिवशी आमच्या हातामध्ये ती पत्रिका पडली. आम्ही सुद्धा अवाक झालो की कुठंतरी ही लोकशाहीला कुठंतरी घात घालण्याचा प्रकार यांच्याकडून होत आहे आणि सभासदांचा आर्थिक नुकसान या ठिकाणी करण्याच्या बेतामध्ये हे लोक आहेत. आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला आणि खऱ्या अर्थानं सहकार क्षेत्राला कलंकित करण्याचं काम जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्थेमधील सत्ताधारी संचालक मंडळाकडून होत आहे आणि त्याचा आम्ही तीव्र प्रकारे आम्ही निषेधसुद्धा सोशल मीडियावर आणि प्रत्यक्षपणे आम्ही सदा सभा सभासदांसमोर आम्ही तो निषेधसुद्धा नोंदवला आहे. आजही आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो की आपण जो घेतलेला निर्णय आहे तो आपण तत्काळ मागे घ्यावा. एवढंच नव्हे तर सन्माननीय विद्यमान अध्यक्ष आदरणीय संजीव बावनकर सर यांनी जेव्हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सत्तेवर विराजमान झाल्यानंतर जेव्हा पहिली आमसभा त्यांनी भंडाऱ्यामध्ये त्यांनी घेतली तेव्हा त्यामध्ये विशेष सूचीमधील विषय क्रमांक पंधरामध्ये त्यांनी एक विषय आणला होता. तर विषय असा होता की संस्था कर्मचाऱ्यांचा मंजुरी आकृतीबंधानुसार कर्मचारी संख्या निर्धारित करून कार्यवाही करणे आणि त्याच्यावर त्यांनी लांबलचक अशी प्रोसिडिंगसुद्धा त्या ठिकाणी लिहिलेली आहे. विविध प्रकारचे विचारसुद्धा त्या विषयाच्या अनुषंगाने सभेमध्ये मांडण्यात आले होते. त्यामध्ये स्वतः त्या स्वतः सभाध्यक्ष म्हणतात की सदर जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्थेमध्ये जो काय आकृतीबंध आहे तो आकृतीबंध सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सतरा जो तिरोड्यामध्ये आमसभा झाली होती तर त्या आमसभेने मंजूर केलेल्या आकृतीबंधानुसारच कर्मचारी भरती प्रक्रिया मंजूर आहे. जे टी आर साहेबांनी वेगळ्या आकृतीबंधाला मंजुरी प्रदान केली नाही. आणि दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा एकवीस जुलै दोन हजार एकोणीसमध्ये अर्जुनी मोरगाव येथे एक सभा आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये सुद्धा एक विषय होता की आवश्यकतेनुसार कर्मचारी भरती प्रक्रिया करणे. आम्ही सुद्धा कडाडून त्या भरती प्रक्रियेला विरोध केला की ज्यामध्ये आपला आकृतीबंध निश्चित नाही, आपण संस्था निर्माण केल्यानंतर कोमारा येथे आपण नवीन आकृतीबंध तयार केला नाही आणि त्याला सभासदांची मंजुरी घेतली नाही, मग आपण कुठल्या आधारावरती कर्मचारी भरती प्रक्रिया करणार आहात हा प्रश्न आम्ही त्यावेळेस उपस्थित केला होता. आणि कुठंतरी त्याला अनुसरून सन्माननीय सभाध्यक्ष आजचे विद्यमान अध्यक्ष साहेब यांनी त्या पंधराव्या विषयाला अनुसरून असं लिहिलं आहे की सदर आकृतीबंध हा दोन हजार सतराचा म्हणजेच फक्त चाळीस कर्मचारी सध्या स्थितीमध्ये जिल्हा परिषद व शासकीय कर्मचारी पतसंस्था भंडारा येथे हयात आहेत आणि त्याला मंजुरी आहे. त्यामध्ये शाखा भंडारा दहा कर्मचारी, मुख्यालय भंडारा दहा कर्मचारी, शाखा साकोली नऊ कर्मचारी आणि शाखा गोंदिया अकरा कर्मचारी अशा प्रकारे चाळीसच कर्मचाऱ्यांना मंजुरी आहे. त्यामुळे विद्यमान तत्कालीन जे संचालक मंडळ आहेत त्यांनी केलेली भरती प्रक्रिया ही अवैध आहे आणि आपण विभागीय सनिबंधक नागपूर कार्यालय येथे आम्ही स्वतः पत्रव्यवहार करणार आहोत आणि ती भरती प्रक्रिया रद्द करावी अशा प्रकारची मागणीसुद्धा आम्ही करणार आहोत, असे स्वतः विद्यमान अध्यक्ष सन्माननीय संजीव बावनकर सर यांनी त्या अहवाल लेखनाच्या त्या ठरावाच्या अनुषंगानं आपलं मत त्या ठिकाणी प्रकट केलेलं आहे. मग स्वतः विद्यमान अध्यक्ष म्हणतात की चाळीसचीच आकृतीबंध आहे, शेहेचाळीसला मंजुरीच नाही, मग त्याच आकृतीबंधात रिक्त असणाऱ्या जागेवर कर्मचारी भरती प्रक्रिया कशी का करू शकतात? एकतीस मे रोजी एकतीस मे दोन हजार पंचवीसला एक एकाएक सभासदासमोर एक जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये एक वरिष्ठ लिपिक आणि दोन कनिष्ठ लिपिक अशा प्रकारे तीन पदांची ते त्या ठिकाणी भरती करणार आहेत.
सर, ते कुठं करणार आहेत?
ते भरती प्रक्रिया संस्थेच्या माध्यमातून होणार आहे. नऊ तारखेपर्यंत त्यांनी आवेदनपत्र मागितलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं सभासद बांधवांना आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की ज्या आजपर्यंतच्या जेवढ्याही भरती प्रक्रिया झालेल्या आहेत तर सदर भरक्रिये भरती प्रक्रिया करण्या अगोदर विद्यमान स सन्माननीय जे सर्वसाधारण सभा आहे, सन्माननीय आपले सभासद बांधव आहेत त्यांची मंजुरी घेतली जाते, परंतु कुठल्याही प्रकारे या भरतीचा विषय त्यांनी सभासदासमोर मांडला नाही आणि ज्या आकृतीबंधाला यांचा विरोध आहे त्याच आकृतीबंधामध्ये हे भरती प्रक्रिया करून राहिले आहेत. म्हणजे कुठंतरी सहकार क्षेत्राला गालबोट लावण्याचं काम विद्यमान सत्ताधारी संचालक मंडळाकडून होत आहे. आम्ही आज सन्माननीय उपनिबंधक साहेब निबंधक कार्यालय भंडारा येथे जाऊन सन्माननीय जे टी आर साहेब यांना त्यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन देणार आहोत आणि सदर जी अवैधरित्या नियमबाह्य जी पवनी शाखा त्यांनी निर्माण केली आणि सोबतच आज जी त्यांनी जाहिरात प्रकाशित केली आहे त्या जाहिरात प्रकाश जाहिरातीला तत्काळ त्यांनी स्थगिती द्यावी आणि ही भरती प्रक्रिया त्यांनी करू नये अशा प्रकारची मागणी आम्ही सन्माननीय जे टी आर साहेब यांना उपनिबंधक साहेब यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये प्रत्यक्ष आम्ही जे टी आर साहेबांना भेटून आम्ही त्या पद्धतीची मागणी सात हजार सभासदांचा आर्थिक हित रक्षण करण्याकरता आम्ही जे टी आर साहेबाकडे ठेवणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही भरती प्रक्रिया आम्ही होऊ देणार नाही आणि सहकार क्षेत्रामधले जेही दरवाजे असतील ते दरवाजे आम्ही ठोकणार आहोत.
येस.
जिल्हा परिषद शासकीय व निमशासकीय सहकारी पतसंस्थेमध्ये जी भरती होऊ घातलेली आहे, या भरती संदर्भामध्ये आकृतीबंध मंजूर नसताना ही भरती होत आहे आणि भरती संदर्भात जाहिरातसुद्धा निघालेली आहे. सदर जाहिरातीला आणि होणाऱ्या भरतीला आम्ही सहाय्यक उपनिबंधक, विभागीय उपनिबंधक नागपूर या ठिकाणी तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारी दाखल केलेल्या तक्रारीतून कुठल्याही प्रकारची प्रत आम्हाला अजूनपर्यंत प्राप्त झालेली नाही. तरी पण आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती जिल्हा भंडाऱ्याच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती जिल्हा गोंदियाचे सन्मान्य अध्यक्ष माझ्यासोबत आहेत, आम्ही सामूहिकपणे तक्रार दाखल करत आहोत आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये सदर भरतीचा आमच्या शिक्षक समितीचा विरोध राहील.
अशी भावना सभासदाच्या माध्यमातून मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आम्ही पुढे या तक्रारीला पुढे घेऊन जाणार आणि सहकार क्षेत्राच्या जे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या संदर्भात आम्ही ही तक्रार निश्चितपणे मांडू आणि या भरतीला आमचा विरोध राहील.